Ladki Bahin योजना मे महिन्याचा हप्ता तुम्ही सर्वजण वाट बघत असाल, तर मे महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, मे महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपये येईल का? एक मिनटं. हां, मे महिन्याचा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये येईल का? तर नाही बहिणींनो, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. एकवीसशे रुपये संदर्भात अजून निर्णय झालेला नाही. पुढे चालून भविष्यात एकवीसशे रुपये संदर्भात निर्णय होणार आहे. परंतु आता सध्या तरी तुम्हाला मे महिन्याचा हप्ता देखील पंधराशे रुपये मिळू शकतो. आणि हा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. थोडी वाट बघा, कारण सुरुवात झालेली आहे. अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये आता मे महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते जमा होणार आहेत. थोडी वाट बघा, अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये मे महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत आणि एकवीसशे रुपये पुढे चालून तुम्हाला दिले जाणार आहेत. आता सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपयेच दिले जात आहे. आलं लक्षात?